1983, 2011 नंतर आता पुन्हा भारताला वर्ल्ड कप उंचावण्याची सुवर्ण संधी आहे. कांगारूची शिकार करत भारतीय वाघिणींनी अंतिम फेरी गाठली. आता भारताची लढत ही बलाढ्य दक्षिण आफ्रिकेसोबत होत आहे. महिला विश्वचषकाच्या अंतिम सामन्यासाठी क्रिकेटप्रेमीमध्ये प्रचंड उत्साह अगदी देशभर पाहायला मिळतोय. आजचा दिवस हा क्रिकेटमधला ऐतिहासिक दिवस असणार हे निश्चित. आकडेवारीचा जर विचार केला तर भारत हा दक्षिण आफ्रिकेपेक्षा सरस आहे. या सामन्यात पुन्हा एकदा मदार स्मृती मंधाना, हरमनप्रीत कौर, जेमिमा यांच्यावरती संघाची मदार प्रमुख मदार असणार आहे. तर गोलंदाजीमध्ये रेणुका सिंग ठाकूर, क्रांती गौडाकडून जास्त अपेक्षा आहे, जशी ऑस्ट्रेलियासोबत मॅच झाली. वर्ल्ड कप मधल्या 2017, 2022, 2025च्या दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या या तीन पराभवाचा वचपा काढण्याची सुद्धा आज भारताला संधी आहे. आयसीसी विजेतेपदाचा वर्षानुवर्षाचा दुष्काळ संपवण्याचा दृढनिश्चय आहे असं म्हणायला हरकत नाही. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात भारतीय महिला संघ आज आयसीसी विश्वचषकाच्या फायनलमध्ये उतरेल. त्यावेळी संपूर्ण देश एका नव्या इतिहासाच्या प्रतीक्षेत असेल, ती म्हणजे झळाळत्या आयसीसी वर्ल्ड कप जेतेपदावर मोहर उमटवण्याची. यंदा एका नव्या विश्वविजेत्याचा उदय निश्चित आहे. भारताने विजय मिळवल्यास हा विजय देशातील महिला क्रिकेटमध्ये एक अभूतपूर्व अशी क्रांती घडू शकतो. ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारतीय रणरागिणींनी जो विजय मिळवला तो विजय भल्या भल्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा होता. आता दक्षिण आफ्रिकेला पराभवाची धूळ चारत भारताला वर्ल्ड रेकॉर्ड करण्याची, वर्ल्ड कप उंचवण्याची मोठी संधी आहे. मुंबईच्या DY Patil स्टेडियममध्ये मॅच होते. या सामन्यामध्ये खरं तर पावसाचं सावट आहे, पण पावसाने आजचा दिवस जरी वाया गेला तरी उद्याचा दिवस हा reserve day. But hope so आजच मॅच व्हावी आणि तोच क्रिकेट प्रेमींचा जल्लोष, तोच उत्साह भारताच्या प्रत्येक रस्त्यावरती आज रात्री पाहायला मिळेल अशी अपेक्षा. यासारख्या ताज्या अपडेटसाठी पुढारी न्यूजला फॉलो करा.